चिपरी येथील खून प्रकरणातील हल्लेखोरांना कर्नाटकातून अटक. जयसिंगपूर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. अवघ्या सहा तासात हल्लेखोरांना पोलिसांनी घेतले ताब्यात. चिपरी तालुका शिरोळ येथे काल बुधवारी दिनांक सहा ऑगस्ट रोजी सकाळी पावणे आठ ते नऊ वाजण्याच्या सुमारास संदेश लक्ष्मण शेळके नामक युवकाचा अज्ञातांनी खून केला होता. या युवकावर धारदार हत्याराने सपासप वार करून हल्लेखोर पसार झाले होते. हे हल्लेखोर कर्नाटकातील चिक्कोडी येथे असल्याची माहिती जयसिंगपूर पोलिसांना मिळाली. त्यानुसार जयसिंगपूर पोलिसांनी कर्नाटकात चिकोडी येथे जाऊन संबंधित हल्लेखोरांना ताब्यात घेऊन त्यांना अटक केली आहे. युवराज रावसाहेब माळी वयवर्ष तीस, फिल्टर हाऊसजवळ राहणार चिपरी. सूरज बाबासो ढाले वयवर्ष तीस, मूळ गाव खोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. गणेश संभाजी माळी वयवर्ष पंचवीस, माळभाग चिपरी अशी तीन संशयित हल्लेखोरांची नावे आहेत. उपविभागीय पोलीस अधीक्षक रोहिणी सोळंके यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक आणि अप्पर पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या सूचनेनुसार जयसिंगपूरचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या पथकाने या हल्लेखोरांचा तपास युद्ध पातळीवर घेतला. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, विनोद जमादार, किशोर आंबुडकर, पोलीस अंमलदार निलेश मांजरे, ताहिर मुल्ला, रहमान शेख, बाळासाहेब गुप्ते, रुपेश कोळी, जावेद पठाण यांचा या विशेष पथकामध्ये सहभाग होता. याबाबत पोलिसातून समजलेली माहिती अशी की मयत संदेश लक्ष्मण शेळके याचे नातेवाईक भगवान अण्णा शेळके यांनी जयसिंगपूर पोलिसात फिर्याद दिली. मयत संदेश शेळके हे फिर्यादीचे पुतणे आहेत. फिर्यादी यांचा पुतण्या संदेश लक्ष्मण शेळके यांचा सहा तारखेस कोणीतरी अज्ञात इसमाने कोणत्यातरी अज्ञात कारणासाठी धारदार शस्त्राने वार करून जीवे ठार मारून खून केला असल्याबाबतची फिर्याद नमूद आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधिकाऱ्यांनी करण्याचे आदेश दिले. या गंभीर गुन्ह्याचा अधिक तपास करीत असताना पोलीस पथकाने आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पडताळणी केली. हा तपास सुरू असताना गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार या गुन्ह्यातील तीन संशयित हल्लेखोर हे चिकोडी कर्नाटक येथे असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. जयसिंगपूर पोलिसांचे पथक तात्काळ कर्नाटक चिकोडी येथे रवाना झाले. चिकोडी शहर आणि परिसरात सापळा रचून या गुन्ह्यातील संशयितांना जयसिंगपूर पोलीस पथकाने शितापीने ताब्यात घेतलं. मयत संदेश शेळके याची सख्खी बहीण हिने तिच्या आईबद्दल अपशब्द वापरून बोलण्याचा राग मनात धरून तिचा भाऊ संदेश शेळके याला सहा ऑगस्ट रोजी सकाळी पावणे नऊ वाजता लिफ्ट मागण्याचा बहाणा करून चिपरी गावात घोडावत गेस्ट हाऊस व घोडावत ऑइल मिलमध्ये राजू सूर्यवंशी यांच्या राहत्या घराकडे जाणाऱ्या रोडवर नेऊन तेथे कोयत्याने त्याच्या मानेवर सपासप वार करून खून केला.
संशयितांपैकी दोन आरोपी यांच्या मदतीने मोटरसायकलवरून चिकोडी येथे पळून गेल्याची कबुली संशयितांनी दिली. या गुन्ह्याच्या तपासकामी त्यांना अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके करीत आहेत. Hirkani News करिता जयसिंगपूरहून विवेक कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.